सभेशी वैसोनी हनुमंत, रावण राक्षसाती आकांत, हनुमान महात्माचा अर्थ व्यर्थ ग्रंथ न म्हणावा.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. बाया म्हणतात प्रत्येक जण प्रभू रामचंद्र रामचंद्र ऐकावं तसं नाही, प्रभू रामचंद्र भगवान की जय. या न्यायानं श्री गणेशाला वंदन करून या ठिकाणी आलेली बाहेर गावून प्रथम लांबून आलेली जी मंडळी आहे त्यांच्या चरणावर नतमस्तक होऊन अगदी सुंदर सुंदर असे वाचक आहेत, सुंदर अशी पहिली पण जोडी चांगली, सगळेच सुंदर आहेत. त्यांचं कौतुक करा. माझ्या आता छोट्या मुखानं काय म्हणून कौतुक करावं मला, त्याच्यामुळे श्रवण भक्ती त्यातल्या त्यात सर्दी झाली, मला वाटलं सावे महाराज घेते तेवढं, पण राखलंय थोडं. चला त्यांचेही आभार मानून राहिलेल्या उर्वरित ज्या ओव्या आहेत त्या आपण सांगण्याचा ठिकाणी प्रयत्न करू. ऐकणाऱ्या श्रोत्यांच्याही चरणावर नतमस्तक होऊन, सगळ्यांच्या चरणावर पुन्हा पुन्हा नतमस्तक होऊन या ठिकाणी आपण राहिलेल्या ज्या ओव्या आहेत अगदी गुह्यार्थ ओव्या आहेत. आता पुढं पाच सातच ओव्या आहेत, पण अगदी गुह्य आहे. हा, तर ज्या पद्धतीनं मला जमतील त्या सांगण्यासाठी तुम्हीच पाहिजे होता, पण आता मला बसावं लागलं आहे का नाही? 8 तास कुणी घ्यावं लागतं मला चांगल्या आहे का नाही? ते आता पुढचं नाही म्हणणार, पण माझ्याकडे आलंय जसं मला जमल तसं त्या पद्धतीने या ठिकाणी आपण सांगण्याचा प्रयत्न करू. जेवढी असणार आतापर्यंत गोड गोड अशी कथा ऐकली आहे, कोणाच्या नाकात शिट्टी गेली, गाडगे फुटले, मडके फुटले, पाणी गेलं, सगळं राजा रावणाच्या सभेपर्यंत असणारा हा लवाजमा येऊन ठेपलेला आहे महाराज. सगळ्यांना नागवलं. आता मात्र या ठिकाणी हनुमंतरायाने आता सगळीच ख्याती जी केली, सगळ्या असणार सभा गांजली. आता मात्र कुठंतरी राजा रावणाला वाटतंय खरं होतं है का नाही? आणि मग खरं होतं असं म्हणल्यानंतर महाराज आता पहिली ओवी सांगता सांगता आताचीच ओवी काय विसरून गेलोय, इथून पुढं काय झालं ते पुढं ऐका.
सभेसी बैसोनी हनुमंत, राक्षसाचा ती आकांत, हनुमान महात्माया चालते व्यर्थ ग्रंथ.
म्हणावा.
हो, व्यर्थ ग्रंथ न म्हणावा. कशाचा? हनुमंत महात्मा याचा अर्थ व्यर्थ काढू नये. नाथ महाराज म्हणतात, ज्यावेळेस ही राक्षस आरडत होती, ओरडत होती, काहींच्या अंगावर वस्त्र नव्हती, त्यांना काय वाटलं असेल? वस्त्र कोणाची काढले होते माहित आहे? बामणाची काढले होते. बामण असून या राक्षसांच्या सभेमध्ये, आता राजा रावणच बामण कुळ आहे, हाय का नाही? चुकून हुकून त्या राक्षस जन्मलं, नाही तर मुळात बामण आहे. बामण जे आहेत त्यांचे असणारे आणि धोत्र काढले होते महाराज, त्यांना नागो केलेलं होतं. आणि मग हे कसे आरडतात, कसे ओरडतात, हे कोण बघत होतं? हनुमंतराय त्या ठिकाणी बघत होते. महात्मा आहे, महात्मा प्रभू रामचंद्राचे दूत आहे, सतत असणारा भगवंताचं नामच करणारे हनुमंतराय. आणि म्हणून नाथ महाराज या ठिकाणी सांगू लागले, हनुमंतराय महात्मा आहेत असं म्हणतात.
एक श्लोकाचा श्लोकार्थ इतुका आहे गुप्तार्थ, श्रोते पावे सावचित्ते मी आपत्ये संताचे.
हो, मी अपत्ये संतांचे. आहे का नाही? एक श्लोकाचा श्लोकार्थ श्रोत्या एवढा असणारा गुह्यार्थ अर्थ आहे. कशामध्ये? हनुमंतराया महात्मा याच्यामध्ये हनुमंतरायाची ख्याती आहे. दिसले का आतापर्यंत कोणाला हनुमंतराय? कोणाला दिसले नाही. राजा रावणाच्या छातीवर मारलं, राजा रावणाच्या पाठीवर मारलं, तरी सुद्धा दिसले नाही. कानात जाऊन सांगितलं, रामदूत आहे बाबा, दुसरं तिसरं कोणी नाही, रामदूत आहे. पण राजा रावण कशालाच भीत नाही, याचं कारण आहे राजा रावणाला उद्धार करून घ्यायचा. म्हणून किती जरी संकट आले का नाही, किती जरी संकट आले तरी राजा रावण मागं हटत नाहीये. आपल्याला मात्र छोटासा बी अपमान झाला, हो तिकडे रामायण, हा उद्धार करायचा आहे ना तर जाऊ द्या नाही, जाऊ द्या नाही तुम्हाला. या ठिकाणी पुन्हा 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 राजा रावणाचा आतापर्यंत किती वेळेस अपमान झाला खरं सांगा, मोजता येईल का? पहिल्या दिवसापासून ते आतापर्यंत मोजता येणार नाही. तरी सुद्धा राजा रावण असणारा घट्ट आहे, कितीही संकट आले तरी त्या ठिकाणी घट्ट आहे असे या ठिकाणी बोलू लागले.
अपत्य भाग्य कैसे मज तव त्याचे चरण रज, ग्रंथार्थी निज वजे श्री रघुराजे स्वयं.
वदवी.
श्री रघुराज स्वयं वदवी. संतांचं अपत्य होण्याचं भाग्य मला आलं. कोण म्हणू लागले? एकनाथ महाराज. या स्वतः भगवंताने कृपा केली आणि तुम्हा सगळ्यांचा मुलगा होण्याचं भाग्य माझ्या नशिबाला आहे का नाही? म्हणून हा ग्रंथ या ओव्या मी लिहू शकतोय. सगळ्यांची कृपा आहे माझ्यावर आणि म्हणून असणार हे सगळं कार्य मी करू शकतोय असं नाथ महाराज बोलू लागले.
माझे भावार्थ रामायण त्याचे मूळ म्या दावावे कवन, श्रीराम मुळी मूळ कारण कथार्थ गण श्रीराम.
हो. हो, कथार्थ गहन श्रीराम. हे हा ग्रंथ एवढी कथा लिहिण्याची माझ्यामध्ये पात्रता नाहीये, मी त्याचा अधिकारी नाहीये, है का नाही? कोणी म्हणावं हे? ज्या नाथांच्या घरी भगवंतानं पाणी भरावं गड्याच्या रूपात आणि त्यांनी म्हणावं की मी हे लिहिण्याचा अधिकारी नाहीये, भगवंतानीच असणारी सगळी कृपा केली, भगवंताचा असणारा कृपा आशीर्वाद मला भेटला आणि म्हणून हे सगळं करू शकतोय असं नाथ महाराज म्हणतात.
श्रीराम माझे वदते वचन अक्षरी अक्षरी श्रीराम पूर्ण, माझ्या बुद्धीच्या गुहेने चैतन्य घने श्रीराम.
चैतन्य घन श्रीराम. माझ्या शब्दा शब्दामध्ये माझ्या बुद्धीमध्ये भगवंताचं वास्तव्य, एका एका शब्दामध्ये भगवंताने असणारी मला बुद्धी दिली आणि म्हणून मी हे लिहू शकलोय. माझा पेन चळत असताना, माझी वाणी हलत असताना, माझं हृदयामध्ये भाव निर्माण होत असताना चैतन्य घन असणारा भगवान परमात्मा नाही आणि त्या ठिकाणी मला पुन्हा पुन्हा भगवंत आणि सांगत होते. चैतन्य घन असणार, चैतन्य निर्माण होत होता या भगवंताच्या कथा, प्रभू रामचंद्राच्या लीला असणाऱ्या, लीला म्हणायला काही हरकत नाही, कथा असणाऱ्या ही पुन्हा पुन्हा लिहिण्याची आणि मला त्या ठिकाणी भाव निर्माण होत होता. हे कशामुळे होत होता? चैतन्य घन भगवान परमात्मा त्यांचा आशीर्वाद माझ्या ठिकाणी आहे. आणि म्हणून मी मगा सांगितलं होतं की या ओव्या सांगण्याची पात्रता माझी नाही. हा, या पात्रतेचा मी नाहीये, पण जसं जमल तसं. आणि चैतन्य निर्माण कोणी केलं तर त्या भगवंताने. एकदा का चैतन्य आपल्या हृदयामध्ये निघून गेलं ना, मग असा धक्का जरी लावला तरी आंघोळ करतो.
ते चैतन्य असणार जागा झालं, जागृत झालं, आशीर्वाद मिळाला आणि मग भगवंताची कृपा झाली आणि हे रामायण लिहू शकलो.
हृदय श्रीराम रिगवणी जाण बळेची करवी रामायण ग्रंथी मूळ श्री रघुनंदन ग्रंथार्थ गण श्रीराम.
हो हो हो, ग्रंथार्थ गण श्रीराम. भगवंताने माझ्या हृदयामध्ये वास्तव्य केलं महाराज. आणि खरं सांगू का, बळच माझ्याकडून रामायण करून घेतलं. एक नुसतं तुमचं जपाचं जरी माझ्या कानावर पडलं ना आणि थंडी जरी वाजत असली, जेवत जरी असलो ना मी, मला वाटतं इकडे जावं. आता इथं आल्यानंतर काही वेळेस तुमच्या वाट्यातला वाटा घेतो, त्याच्याबद्दल क्षमा असावी का नाही. आम्ही इथं आलो तर तुम्हाला बसता येत नाही, अण्णाला बसता येत नाही, आणखीन कुणाला बसता येत नसेल, तुमच्या वाटेतला खातो बाबा. असू द्या. या नाथ महाराज बोलू लागले की कधी कधी खरंच वाटतं मला नको वाजायचं आजचा दिवस अण्णाला त्यांनी सांगू द्या, पण ते पुन्हा निघत आहे माणूस. तसं नाथ महाराज बोलू लागले, भगवंताने माझ्या हृदयामध्ये वास्तव्य केलं आणि बळच बळच त्या ठिकाणी माझ्याकडून रामायण लिहून घेतलं. ए नाथा उठ, तुला रामाचा असणार लीला लिहायची आहे, रामायण तुला लिहायचंय, असं माझ्या हृदयामध्ये चैतन्य निर्माण झालं आणि भगवंताने हे कार्य माझ्याकडून करून घेतलं. मला वाटतं डोरले सरांनी राहिलेल्या एक दोन ओव्या वाचायला हरकत नाही.
नेने वेद नेन शास्त्रार्थ माझ्या अंगी अति मूर्खता ग्रंथ आवडला श्री रघुनाथा वदनी वदिता श्रीराम.
हो, वदनी वदिता श्रीराम. मी मूर्ख आहे, महामूर्ख आहे. हा, मी महामूर्ख. मी ज्या ठिकाणी मी आला तो महामूर्ख. मी वेदाला जाणत नाहीये, मी शास्त्रालाही जाणत नाहीये, शास्त्राचाही अभ्यास नाहीये, वेदाचाही अभ्यास नाहीये. आणि एवढं माझ्याकडे मूर्खता असून मी असणारा त्या ठिकाणी रामायण लिहिलं. परंतु भगवंताचा आशीर्वाद झाल्यामुळं, भगवंताची कृपा झाल्यामुळं, भगवंताने हृदयामध्ये वास्तव्य केल्यामुळं ही जी कथा आहे ही भगवंताला आवडली. बारक्या छोटस बालक असतं आणि त्याने एक दोन शब्द बोलायला लागावं आणि त्याच्या आई वडिलाला आनंद व्हावा. अरे वा, बाळ्या बोलायला लागलाय, हे का नाही, बाळ्या बोलायला लागलाय, आनंद होतो.
बालक तो
तेच बाळ्या म्हातारपणी बोलाना झाल्यावर दुःख होत. हा, हा, ज्याच्या आता बघा हसण्यासारखं आमच्या वाट्याला काही नव्हतं, म्हणून मला आता बाळ्या तरी म्हणावा. मी तिथून आलोच, कोणाच्या नाकात शिपूट जाणार आहे, कोणाच्या कानात जाणार आहे, ते सगळंच निघून गेलं. त्याच्यामुळे आता शेवटी का होईना बाळ्या जे आहे, बाळ्या त्या ठिकाणी असणारा जस जसा थोडं थोडं बोबडे बोल बोलायला लागतो त्यावेळेस आनंद होतो. म्हातारपणी बाळ्या बोलाना झाला, बाळ्या बोलाना झाला आणि बाळ्या बायकोच्या मागे निघाला. बघा कसा बैल झाला, बघा आहे का नाही, त्यालाच आपण म्हणतो बघा कसा. या ठिकाणी तोच बाळ्या जसं दुःख देतो, परंतु इथं नाथ महाराज तसं नाहीत म्हणत. भगवंताने माझ्यावर कृपा केली आणि त्या ठिकाणी असणार बोबडे बोल माझे मान्य करून घेतले आणि या ग्रंथावर कृपा केली.
एका जनार्दना शरण रामे रम्य रामायण, रामे रम्य कथा गहन कथा पावन श्रीरामे,
कथा पावन श्रीरामे रम्य राम रम्य असणार रामायण आहे का नाही? याच्यातल्या कथा असणाऱ्या गहन आहेत महाराज, गहन आहे. या ओळीचा अर्थ आपण कधीच सांगू शकत नाही. आम्ही जे तुम्हाला सांगतोय ना ती फक्त चौथ्या कडव्याचा अर्थ सांगतोय. हा, तीनही कडव्याचा अर्थ, याचं नावच भावार्थ रामायण आहे. प्रत्येकाला याचा भाव निघेलच असं नाही. नाथांना काय म्हणायचंय, आपल्याला काय म्हणायचंय हे शक्य नाही महाराज, मला तरी नाही शक्य. मी तरी आतापर्यंत जेवढं सांगतोय ना फक्त चौथ्या एका तुकड्याचा अर्थ सांगतोय. नाथ महाराज म्हणतात हे अगदी रम्य गुह्यातलं गुह्य असणार रामायण आहे असं स्वतः नाथ महाराज बोलू लागले.
येते श्री भावार्थ रामायणे सुंदर कांडे ककार टिकिया रावण सभा लुंटन नाम तीर्थमाध्याय गोडा.
पुंडलिका वरद हरी विठ्ठल. ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की
रामचंद्र भगवान की जय, महाराज की जय, श्री एकनाथ महाराज की जय.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्र माने स्मरण मात्र माने कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित प्रभाती गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जट मुकुट शोभतो वरा, रुक्षंते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्र स्वर्ण मात्रा माने कामना पूर्ती जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे गुरुवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्र माने स्वर्ण मात्र माने कामना पूर्ती. जय देव जय देव. उत्कट साधू शिळा सेतू बांधोनी, लिंग रंग तुझोनी, काम क्रोधादी राक्षस मर्दोनी, देह भावे रावण उठोनी. जय देव जय देव जय रामा आत्माय रामा, प्रेमाची आरती सद्भावे आरती परिपूर्ण काम.